बीडच्या परळी तालुक्यातील सौदानाचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनानं धडक दिली होती. यात क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला. क्षीरसागर यांचं कोणाशीही वैर नव्हतं, सर्वांशी मिळून मिसळून वागणारे ते सरपंच होते. त्यामुळे यात कुठलाही घातपात झाल्याचा संशय आपल्याला नसल्याचं ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी म्हटलंय. या प्रकरणात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या अपघाताला कारणीभूत असलेल्या चालकाला तात्काळ अटक करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी केली आहे. तर अपघाताला कारणीभूत ठरलेला टिप्पर ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतला असून चालकाचा शोध सुरू असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
तुमचं नाव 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 नाव.
सरपंच अभिमन्यू क्षीरसागर गावावरनं परळीकडे येत असताना परळीवरनं जो राखेचा टिप्पर होता तो टिप्पर जात असताना त्यांना अ, धडक बसली आणि त्यांचा जागीच अ, म्हणजे मयत झाले ते. त्या संदर्भामध्ये आपण इथं परळी ग्रामीणला आपण तक्रार दिलेली आहे, एफ आय आर नोंद केलेला आहे आणि जे कोणी ड्रायव्हर असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आपण गावकऱ्यांच्या वतीनं मागणी करण्यात आली.
अपघात झाल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली. तात्काळ आम्ही येथील आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार त्या ठिकाणी पोहोचून त्या पुढील कार्यवाही करण्यात आलेली आहे. अद्याप याच्यात कोणा ताब्यात घेण्यात आलेलं नाही. पुढील कायदेशीर कार्यवाही चालू आहे.